नमस्कार, कसे तुम्ही सगळे? मस्त मजेत. माझी तब्येत अजून बरीच होई नाही, 3 दिवस झालं. परवा रात्रीपासून व्हायला लागले. काल दवाखान्यात गेले, तुम्ही तर व्हिडिओ बघितलीच असेल पोस्ट केलेली. आणि आज काय झालं आहे की गळा तर खूप दुखायला लागले. काल मी दवाखान्यात जाऊन आले, पण काय राहत नाही, थंडी वाजून येते, हातपाय चमक निघते ते खूप. पोट तर नाही दुखत, पोट राहिलं, पण गळा खूप दुखतोय. आणि आज सुदेशला हाय नाईट, म्हणजे नाही का सकाळीच गेल्या कामाला, तर अजून किती 11-12 वाजता येत असतो ना, तर ते अजून नाही आला. नाईट आहे म्हणून आता सांगितले, आता बघू. आणि मुलगा इतका त्रास द्यायला लागला आहे ना, मला तर काहीच करूच वाटत नाही. हे बघा, सगळं तोंड काळा करायला लागले. पिल्लू दे आता, नको लावू, नको लावू, नको ना लावू, मम्मी तुला त्रास नको ना देऊ. मम्मीचं दुखतंय ना? हां, तिथं लावली टिक्की. मम्मीकडं काय आता गेलेच नाही मी आज दिवसभर. मम्मी चालते जेवण वगैरे घेऊन, गोळ्या वगैरे खाल्ल्यात, पण काय आता खूप आता बघू. आज तर मी दवाखान्यात नाही गेले, ते गोळ्या <coughs> जास्त बोलायला लागले ना, गळा दुखतो ना, तर खोकलं म्हणजे खोकला येत नाही, असं शांत बसल्यावर खोकला नाही येत. बोलायला लागले ना तर इथं एक कोरडं एकदम गळा सुक्का पडतो आणि खोकला येतो. सर्दी पण आहे, सर्दीमुळं गळा दुखते का काय माहीत नाही. तर जे कोणी पुण्यात असेल त्यांनी काळजी घ्या, का तर पुण्यात वातावरण ते पाण्यामुळं असं अंदे नको ना पिल्लू. हे एक मग इतका फायदा उचलतेत ना लेकरं दुखायला लागल्यावर. मला एकतर काय करूच वाटत नाही, मी अंगच टाकून दिवसभर मी आज झोपलेली आहे. आणि उठून तिकडं काय जातोय, ते खिडकीवर चढतोय, काय टेबलावर काय चढतोय, खाली पडायची भीती वाटते. मी पटकन उठले तर इतकं डोकं दुखतं माझं, डोकं काय राही नाही माझं. आणि त्यात ह्यो तंग करतोय. सुदेशला म्हणलं आज पण हाफ डे काढून ये, तर नाही म्हणलं, उलट नाईटला थांबायचं. आता काय करू मला काय कळलं नाही. आणि जे कोणी पुण्यात असेल तर त्यांनी काळजी घ्या, गरम पाणी वगैरे करूनच प्या, का तर आम्ही पण इथं गरम वगैरे पाणी करूनच पितो. खूप जणांचे म्हणजे नाही का मला कमेंट्स आलतात, काळजी घे वगैरे, गरम पाणी करून पीत जा. तर मी म्हणजे मम्मी आहे ना, ते जसं कळालं ना की नाही का पुण्यात ते काय मला ते नाव नाही येत, ते म्हणजे ते व्हायरल काय इन्फेक्शन व्हायरल तर नाही, आता काय माहीत नाही मला ते एवढं त्याचं नाव, पण जे पुण्यात असेल त्यांना ते माहीत असेल. तर तुम्ही काळजी घ्या, गरम पाणी वगैरे करून पीत जा. आम्ही पण 8 दिवस झालं गरम पाणी करून पितोय, पण मम्मी तिथं गरम पाणी करते, इथं तर मी माझे साधंच पाणी असतं, गरम नाही करत, तसंच पिते. अचानकच का दुखायला लागली इतकं काय कळाना. आणि खूप जणांचे मला कमेंट्स होते की नाही का काळजी वगैरे घे, गरम पाणी करून पित जा. तर आम्ही गरम पाणी करून पितोय, फक्त मी माझी घरी इथं असले ना तरच नाही पित, मम्मी तिथं गेले तर मी पित असते.
पिल्लू हाय कर.
हाय.
मन मम्मीला नाही त्रास द्यायचा, नाही ना द्यायचा त्रास, नको ना देऊ मम्मीला त्रास.
हा.
त्याचे हे तीन, त्याचे तीन वेळा कपडे बदललेत. पहिले कपडे बदलले, घाण केले ते, दुसऱ्यांदा पण त्याने वल्ले केले सगळे पाण्यात घ्यायला. तिथं वर जाऊन तिथं फिश त्यासाठीच ते मासे आणले होते. तिथं चढते, हे बघा खुर्ची तिथंच आहे अजून. तिथं खुर्चीवर चढतोय. खुर्ची इथनं मशीनच्या इथं, इथं मशीन आहे ना, हे मशीन, त्या मशीनच्या इथली खुर्ची तिकडे नेतोय वडत. त्या खुर्चीवर जाऊन त्या टॅबलवर चढतोय, तिथून त्या माशांना हात लावतो. आणि तिथं पण वल्ले केलं, खाली पण वल्ले केलं, तर उठले कसं तरी ते पुसलं, त्याचे कपडे वगैरे बदलले. आता हे त्याचे तिसरे कपडे आहेत आणि आता हे असं काळं करायला लागले. आणि घेतलं हातातून तर रडतोय. दे पिलू आता, बास झालं, बास झालं, दे नंतर. हा नंतर शी, बास झालं ना, बास झालं ना आता. हां दे मग मी ठेवते आता, थांब मी ठेवते. नाही मी ठेवते. बरं हा ठेवू, शिकायला ठेव आणि ठेव. तंग करायचं नाही ना मम्मीला? हां नंतर लावू, <laughs> नंतर लावतो. <laughs> मला काही कळालंच नाही काय बोलतो. आंकर लावतो म्हणला, मध्ये नंतर लावतो. तो मला माहिती आहे तो ऐकणार नाही. 2-3 वेळा घेतलं तर तो रडलाय. आता कॅमेऱ्यात बघितलं की तो पण लय हुशार आहे. कॅमेरा बघितल्यावर त्याला पण कळतं. पिलू तंग नाही ना करणार मम्मीला? मन हाय सगळ्यांना, मन हाय. जेवण झालं का? मन सगळ्यांनी काळजी घ्या. बोल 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 ना.
हाय.
जेवण झालं? लाईक करा, सबस्क्राईब करा. मन सबस्क्राईब करा. मन मन माझे व्हिडिओ बघत जा. म्हण ना. तुला नाही बोलता येत काहीच? हां काय? हां पुस पुस. लय माझे हाल करतो बाबा ह्यो. आणि आज तर कोणच नाही आता. सुदेश काय माहिती. मी म्हणलं बघ ट्राय कर की नाही काही आजचे दिवस नाईट नको म्हणून, उद्या राहील पण आज नको. का तर माझं परत जास्तच दुखायला लागले. ते गोळी खाल्ली काल बरं वाटलं मला रात्री, आणि परत जास्तच दुखायला लागलं. गळा तर सकाळी इतका दुखायला लागला. दिवसभर एकदम झोपूनच आहे मी, दिवसभर झोपूनच आहे. डोळे माझे सुजलेले दिसत असेल तुम्हाला. झोपूनच आहे मी, झोप पण येत नाही, पण असंच अंग वगैरे टाकलेलं आहे. त्याला तुम्ही पण काळजी वगैरे घ्या. पिल्लू बाय कर. बाय. <laughs> चला भेटू मग. नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेले त्यांनी प्लीज व्हिडिओ बघत जा आणि लाईक करत जा, सपोर्ट करा प्लीज मला. बाय.